गृहिणीला रोजच पडणारा प्रश्न आहे, आज भाजी काय बनवायची, आमटी काय बनवायची. तर अशीच एक झटपट होणारी, पटकन होणारी भाजी मी तुम्हाला आज दाखवणार आहे, कांदा आणि टोमॅटोची भाजी. त्यासाठी मी इथे तीन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, चार कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल, किंवा ह्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण वापरू शकता. इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. तसंच मसाल्यामध्ये इथे मी मालवणी मसाला घेतला आहे. याच्याऐवजी तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला आणि धनेपूड असं मिक्स करून घेऊ शकता. चवीनुसार मीठ घेतलं आहे. फोडणीत घालण्यासाठी हिरवी मिरची एक कापून घेतली आहे आणि हाफ टीस्पून हळद घेतलेली आहे. तर आता आपण आपल्या कृतीकडे वळूया. भाजीमध्ये आपण ही भाजी आपण तेलामध्ये शिजवणार आहोत, पाण्याचा वापर करणार नाही आहोत. तरी मी इथे दोन टीस्पून एवढं तेल भांड्यामध्ये घालून घेतलेलं होतं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक टीस्पून मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडल्यावरती त्यामध्ये जी आपण हिरवी मिरची घेतली ती घालणार आहोत. आता यामध्ये आपण हा कांदा बारीक चिरून घेतलेला घालून घेणार आहोत. कांदा घालून झालाय आपला. आता यामध्ये आपण हा कढीपत्ता सुद्धा घालून घेणार आहोत. थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालून घेणार आहोत. जे आपण मीठ घेतलेलं ते घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा आपला लवकर नरम होईल. आहेत कांदा थोडासा आपला ब्राउन झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत आणि कांदा आणि टोमॅटो छान नरम होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटो आपला नरम झालेला आहे. आता आपण यामध्ये जे आपण हे मसाले घेतले म्हणजे मालवणी मसाला आणि हळद ते घालून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. ते आपण जे हे ओलं खोबरं घेतलंय ते घालून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आहे. आता गॅसची फ्लेम आपण बारीक करायची आहे. झाकण ठेवून ही भाजी पाच मिनिटं शिजवून घ्यायची आहे. एकदम झटपट होते ही भाजी, पाच दहा मिनिटात तुमची भाजी होऊन जाते, अतिशय छान लागते. तर तुम्ही एकदा नक्की बनवून आहेत. आपण झाकण काढून बघू.
हे बघा, छान भाजी शिजलेली दिसत आहे. हे बघा किती पटकन झाली आहे बघा, कलर पण किती छान आलेला आहे. तर आता आपण गॅस पहिला बंद करून घेणार आहोत आणि वरून कोथिंबीर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यामध्ये चिमूटभर साखर घालायची आहे, एकदम चिमूटभर साखर घालायची, त्यामुळे त्या भाजीची टेस्ट अजूनच छान येते. आणि मिक्स करून घ्यायची आहे. आणि पाच मिनिटांनंतर आपल्याला ही भाजी सर्व करायची आहे. तर मग मंडळी, ही कांदा टोमॅटोची भाजी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की करून पहा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर Nita recipe मराठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.